नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे अक्षय तृतीया. आता अक्षय तृतीया असल्यामुळे आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी तर अक्षय तृतीया हा योग सहजासहजी येत नाही, वर्षातून एकच वेळा येतो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा दिवस शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्या घरातून संध्याकाळी काही वस्तू बाहेर फेकल्या तर त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, घरांची मुलांची प्रगती होते. तर ही संधी आपल्याला पुन्हा वर्षभर नसते. त्यामुळे मग आपल्या ह्याला ह्या संधीचं सोनं करायचं असेल, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करायचं असेल तर ह्या वस्तू आपल्याला घरातून फेकायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा दिवस बुधवारच्या दिवशी म्हणजेच की तीस एप्रिलला आहे. आता अक्षय तृतीया ज्याला आपण आखातीज असेही म्हणतो, तर हा जो सण आहे तर हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर हा सण दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी अन्नदान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की आपण कोणतेही दान केलं तर त्याच्या दुप्पटीने म्हणजेच की चार पटीने आपल्या घरामध्ये वाढ होते, म्हणून अन्नदानाला जास्त महत्त्व दिले जाते. आपल्याला वर्षभर कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तर आता आपल्या जीवनामध्ये प्रगती करत असताना आपल्याला पूर्वजांचा आदर आणि आठवण करून देण्यासाठी हा जो दिवस आहे तर हा दिवस मग स्मरणिका म्हणून पण ओळखला जातो. आता आपल्याकडून आपल्या पूर्वजांची सेवा करणं तर आपल्याकडून दररोज शक्य होत नाही, तर मग अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं स्मरण सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी बरीच लोकं सोनं चांदी यासारख्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर ह्या वस्तूंची पण खरेदी करत असतात. तर आपल्याला जर ह्या मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल तर मग घरातील ज्या मोठ्या छोट्या वस्तू आहेत, इलेक्ट्रिक वस्तू म्हणा किंवा घरगुती वस्तू किंवा नवीन घर घेणे किंवा मग नवीन घर जर आपण घेतलं तर त्या घराची पूजा करणे, ह्या ज्या आहेत व्यवसाय चालू करणे किंवा एखादा आपण शॉप टाकला आहे तर त्या शॉपची पूजा वगैरे किंवा नवीन व्यवसाय चालू करणे, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशीला जास्त म्हणजेच की आजच्या दिवसाला जास्त महत्त्व दिले जाते. कोणत्याही नवीन गोष्टींची म्हणा किंवा वस्तूची खरेदी करणे किंवा व्यवसाय चालू करणे, कारण की हा जो दिवस आहे तर साडेतीन मुहूर्तांपैकी सगळ्यात शुभ दिवस मानला जातो. कारण की अक्षय तृतीयामध्येच हा जो आहे तर अर्थ दडलेला आहे की कधीही कमी न होणारा असा हा दिवस, असा या अक्षय तृतीयाचा अर्थ होतो. तर या दिवशी आपण कोणतेही व्यवसाय म्हणा, कोणतेही नवीन कार्य करू शकतो. तसेच मग आजच्या दिवशी विवाहासाठी म्हणा किंवा गुंतवणुकीसाठी, खरेदीसाठी हा दिवस सगळ्यात शुभ मानला जातो. जर आपल्याला कोणत्याही गोष्टी वस्तू खरेदी करणं होत नसेल शक्य तर मग काय करायचं आहे, आता आपल्याला संध्याकाळी ह्या ज्या वस्तू घराबाहेर फेकायच्या आहेत तर त्या कोणत्या वस्तू फेकायच्या आहेत.
तर आपल्याला संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत तुम्ही ह्या वस्तू कधीही बाहेर फेकू शकता. शक्यतो तुम्ही सहा ते नऊपर्यंतच ह्या वस्तू घराबाहेर फेकण्याचा प्रयत्न करू शकता. तर घरामध्ये आपल्या पितृदोष असेल किंवा विवाह होत नसेल किंवा आर्थिक अडचणी निर्माण होतात सतत, तर त्यावेळेस काय करायचं आहे, भगवान विष्णूंना समर्पण हा दिवस मानला जातो, म्हणून मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तर मग आपल्याला संध्याकाळी देवघराच्या तिथे म्हणा किंवा घरामध्ये नऊ दिवे पण आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. तर हे दिवे तुम्ही तुपाचे लावू शकता किंवा तिळाच्या तेलाचे पण हे दिवे लावू शकता, ज्या तुम्हाला शक्य होत असेल त्या पद्धतीने. आणि मग नंतर काय करायचं आहे, तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर ज्या महिलांना मासिक धर्म नाही त्या महिलांनीच मग हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस पुढील वर्षी नवीन अक्षय तृतीया येईल त्यावेळेस मग तुम्हाला हा उपाय करता येईल. मग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे आणि मग पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे यापैकी कोणतीही वस्तू असेल तर यापैकी कोणतीही वस्तू घेऊ शकता. त्यासाठी सगळ्याच वस्तू आवश्यक आहेत असं नाही, यापैकी एखादी वस्तू असेल तरी तुम्ही ही वस्तू वापरून पण उपाय करू शकता, नसेल तर हरकत नाही. त्यासोबत मग आपल्याला काय करायचं आहे, लवंग घ्यायची आहे आणि काळी मिरी घ्यायची आहेत पाच. आणि मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत म्हणजेच की काळे तीळ, पिवळी मोहरी, पाच लवंग, पाच काळी मिरी, तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला पितरांना तृप्त करण्यासाठी म्हणून आपण काळे तीळ घ्यायचे आहे. म्हणजेच की खूप प्रभावी ठरत असतात काळे तिळामुळं पितृदोष असेल तर पितृदोष दूर होतो आणि पितर आपला तृप्त होतो. म्हणून आजच्या दिवशी आपण पितर घरी येत असतात, म्हणजेच की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितर घरी येत असतात, म्हणून मग त्यांना आपण तृप्त करण्यासाठी काळे तीळ हे वापरतच असतो, हे सगळ्यांना माहितीच आहे. पण आता काही भागांमध्ये ह्या गोष्टी वापरत असतील किंवा नसतील, तुमच्या घरातील जे मोठे व्यक्ती आहेत ज्या पद्धतीने अक्षय तृतीया साजरी करत असतात तशा पद्धतीने तुम्ही साजरी करू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला नकारात्मकता निघून जाण्यासाठी म्हणून आपण काळी मिरीचा सगळ्यात जास्त वापर करत असतो. आणि लवंग जे आहे तर ते लवंग माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे, म्हणून ह्या सगळ्या वस्तूंचं अशा पद्धतीचं महत्त्व आहे, म्हणून ह्या वस्तू आपल्याला एकत्र घ्यायच्या आहेत. मग या वस्तू आपण एकत्र घ्यायच्या, त्यानंतर काय करायचं आहे, हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, घराबाहेर घेऊन मग त्या वस्तू आपल्याला जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून पण आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर फेकायच्या आहेत. मग त्या वस्तू आपण घेऊन जात असताना पण पाठीमागे वळून न बघता सरळ जायचं आहे आणि वस्तू फेकून येत असताना पण पाठीमागे वळून बघायचं नाही, कारण की काय होतं की आपण ज्या सेवा उपाय करत असतो तर ते फलदायी ठरत नाही, मग ती नकारात्मकता आपल्यासोबतच घरामध्ये प्रवेश करते. म्हणून मग जात असताना पण आणि घरी येत असताना पण मागे वळून बघायचं नाही. आणि घरी आल्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेरच हातपाय धुवायचे आहेत आणि मगच घरात प्रवेश करायचा आहे. आणि मग आपल्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, सतत दारिद्र्य येत असेल तर मग हा एक उपाय करायचा आहे. अकरा नाणे घ्यायचे आहेत, म्हणजेच की अक-, अकरा तुम्ही एक रुपयाचं घेऊ शकता किंवा दोन रुपयाचं किंवा पाच रुपयाचे किंवा दहा रुपयाचे पण घेऊ शकता, पण नाणीच घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग आपल्याकडे पूजेचं जे वस्त्र असतं आपण जे देवपूजेमध्ये वापरत वगैरे असतो किंवा नवीन घेतला तरी हरकत नाही, त्यामध्ये ते नाणे आपल्याला ठेवायचे आहेत. आता कोणतेही नाणे घ्या तुम्ही, पण ते अकरा नाणे घ्यायचे आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये जिथे आपल्या लक्ष्मी देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती वगैरे असेल किंवा फोटो वगैरे असेल तर ते आपल्याला नाणे काय करायचे आहेत तिथे ठेवायचे आहेत. आणि माता लक्ष्मीला धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण नाणे घेतले आहे तर ते नाणे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आता घरामध्ये जर आपल्या दारिद्र्य दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि मग महालक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. तर यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते, घरामध्ये पैशाच्या ज्या कमतरता आहेत तर त्या कमतरता दूर होतात, घराची प्रगती होते, घरातले दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची, पतीची, घराची प्रगती होते. वर्षभर आपल्याला कधीच पैशाची कमतरता भासत नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी दान करण्याला पण खूप महत्त्व दिले जाते, म्हणून आजच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. आता जर दान करण्यासाठी तुम्हाला अशा वस्तू कोणाला द्यायच्या असा प्रश्न पडत असेल तर तुम्ही मंदिरामध्ये पण काही वस्तू दान करू शकता किंवा मग गरजू लोकांना पण वस्तू दान करू शकता किंवा अन्नधान्य पण दान करू शकता. तर ह्या सगळ्या वस्तू आजच्या दिवशी आपण दान केल्यामुळे आपल्याला वर्षभर कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास, घरांची, मुलांची प्रगती होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.